नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, ST महामंडळाच्या 17,450 जागेची भरती तर आली. बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनात प्रश्न असा आहे की ही भरती जॉईन करावी की नाही, याचे फायदे काय, तोटे काय, ही भरती तर 3 वर्षाची कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, मग आम्ही 3 वर्षानंतर पुढे काय करायचं, कसं करायचं, आमचं करिअरचं काय, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार, जेणेकरून तुम्हाला पूर्ण क्लॅरिटी येईल हे जॉईन करायचं की नाही. याचे आता ST महामंडळाचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत, कारण की 3 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, त्याच्यामुळे याचे फायदे आणि तोटे 100% असणार आहेत. स्टेप बाय स्टेप जाणून घ्या, सुरुवातीला फायदे नंतर तोटे. मित्रांनो, 17,450 ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जागा आहे त्याच्यामध्ये फायदा असा आहे सुरुवातीला मित्रांनो, सरकारी तासावर काम, शिफ्ट प्लस वेळ, तुमची शिफ्ट संपली, तुमचे 8 ते 10 तास भरले की तुम्ही मोकळे, म्हणजे नो वर्क प्रेशर, बाकीच्या गोष्टी लपडे भानगडे अजिबात असणार नाहीत, फक्त तुम्हाला नो प्रेशर मध्ये काम करावं लागणार आहे. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. जर बाकीचे प्रायव्हेट सेक्टर बघितले तर मग खूप जास्त वर्क प्रेशर असतं, सॅलरी सुद्धा कमी असते, पण इथं 30,000 सॅलरी बऱ्यापैकी म्हणजे ऍव्हरेज आहे. तर हा सगळ्यात मोठा फायदा आहे मित्रांनो. दुसरं अनुभव, तुम्ही जर बाकीच्या सेक्टरमध्ये सरकारी जॉबमध्ये अप्लाय कराल तर तिथं बऱ्यापैकी तुम्हाला बऱ्याच फील्डमध्ये अनुभव, तुमचा एक्सपिरियन्स विचारला जातो. तर तुम्हाला इथं या ST महामंडळामध्ये 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला मिळणार आहे, सरकारचं सर्टिफिकेट मिळणार आहे, गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट, सरकारी क्षेत्रामध्ये तुम्ही काम केलंय त्याचा तुम्हाला पुढच्या भरतीमध्ये सर्वात जास्त आणि खूप मोठा फायदा होणार आहे एक्सपिरियन्सचा. म्हणून एक्सपिरियन्स हा सुद्धा ह्या भरतीचा खूप मोठा फायदा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर 3 नंबरला आहे फिक्स पगार, 3 वर्षासाठी तुम्हाला स्टेबिलिटी 100% राहणार, 30,000 तुम्हाला पगार मिळणार आहे मित्रांनो. बाकीच्या गोष्टी भेटणार आहेत तुम्हाला प्रत्येक महिन्याला 30,000, म्हणजे तुमचं जर आर्थिक स्थिती आता चांगली नसेल तर तुम्ही 30,000 रुपये दर महिना तुम्हाला पगार मिळणार आहे. हा सुद्धा एक खूप मोठा फायदा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सामाजिक दर्जा म्हणजे काय, ST Lalpari महाराष्ट्राची शान आहे, आपली आणबान शान आहे. तर इथे तुम्ही जॉब करताय म्हणजे समाजामध्ये तुम्हाला खूप जास्त इज्जत, मान पान सर्व मिळणार आहे, कारण तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या लालपरीमध्ये डिपार्टमेंटमध्ये काम करताय. हा सुद्धा या भरतीचा खूप मोठा फायदा आहे मित्रांनो. 5 नंबरला आहे परमनंट होण्याचे चान्स. जरी ही सरकारची 3 वर्षाची कॉन्ट्रॅक्ट बेस गव्हर्नमेंट ड्युटी असेल तरीही तुम्ही आफ्टर 3 इयर्स नंतर तुमच्या वर्क परफॉर्मन्सवर तुम्ही परमनंट होऊ शकता. पुढच्या गोष्टी आपल्याला माहित नसतात, सरकारने काही नवीन GR काढला आणि ज्या आता यामध्ये जॉईन होणार आहेत त्यांनाच पुढे परमनंट बेसिसवर रुजू करू शकतं. हा सुद्धा ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा हा फायदा आहे की तुम्ही परमनंट होण्याचे सुद्धा या चान्स आहेत या भरतीमध्ये. ओके, म्हणजे खूप सारे फायदे आहेत. तुम्हाला सामाजिक दर्जा मिळणार आहे, 3 वर्ष बऱ्यापैकी सॅलरी मिळणार आहे, बाकीच्या गोष्टी मिळणार आहेत, नो वर्क प्रेशर असणार आहे. हे तुमचे फायदे झाले. आता जसे फायदे असतात, नाण्याला दोन बाजू एक असतात, म्हणून प्रॉफिट आणि लॉस. आता इथे तोटे काय आहेत मित्रांनो? परमनंट नाही. आता तर म्हटलो की आपण परमनंट होण्याचे चान्सेस आहेत, पण सध्या 3 वर्षाची भरती सरकारचा बॉन्ड आहे, तर सरकारने मध्येच तो बॉन्ड ब्रेक आउट केला तर इथे तुम्हाला 3 वर्ष झाल्याच्या नंतर परमनंट ही होऊ शकत नाही. पण चान्सेस 50-50 आहेत. पॉझिटिव्ह राहायला आपल्याला हरकत नाहीये. जॉब सिक्युरिटी नाही, भले तुम्हाला 3 वर्षाच्या बेसिसवर घेतलं असेल, पण इथे तुमची जॉब सिक्युरिटी अजिबात राहणार नाही, कारण की मध्येच बॉन्ड ब्रेक झाला किंवा बाकीचे काही इश्यू आले तर 3 वर्षानंतर सिक्युरिटी राहणार नाही. हा सुद्धा एक त्याचा लॉस आहे. नंतर पगार कमी, भलेही पगार ऍव्हरेज असू द्या, 30,000 म्हणजे महागाईच्या काळात म्हणजे 30,000 म्हणजे भरपूर काही नाही. आर्थिक स्वप्न कोणीच पूर्ण करू शकत नाही, कारण दैनंदिन जीवन जगण्यासाठी मिनिमम 30,000 तुम्हाला लागणारच आहेत, 25 ते 30,000. म्हणून पगार सुद्धा या भरतीमध्ये कमी आहे. पण ज्यांची आर्थिक परिस्थिती आत्ताची खूपच बिकट आहे ते करू शकतात, कोणीही करू शकतात. माझं तर सजेशन राहील 100% करा. नेक्स्ट 3 इयर नंतर काय सगळ्यात महत्वाचा आणि जास्त विचारला जाणारा प्रश्न, आम्ही तर ड्युटी जॉईन करू पण पुढील 3 वर्ष काय करायचं? 3 वर्ष आम्ही करू, 3 वर्ष निघून चालले जातात आपले, ओके, पण 3 वर्षानंतर आमचं करिअर ग्रोथ काय, करिअर कसं मुवमेंट होणार, पुढे कसं आम्हाला प्रमोशन मिळणार? 3 वर्षानंतर जर बॉन्ड ब्रेक झाल्याच्या नंतर आमची ड्युटी केल्याच्या नंतर आम्ही काय करणार, असा विद्यार्थी मित्राचा प्रश्न असतो. तर मित्रांनो, तुम्ही ही ड्युटी करत करत तुम्ही साईड बाय साईड तुमचा बाकीच्या एक्झामचा प्रिपरेशन करू शकता, कारण तुम्हाला तेवढा वेळ मिळणार नाही आणि आपण काही करू शकतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्मलेला आपण शूरवीर त्यांचे वैचारिक वारस आहोत, म्हणून तुम्ही काही करू शकता. चौथा आहे करिअर ग्रोथ नाही, कॉन्ट्रॅक्ट बेसवर असल्यामुळे तुम्हाला इथे प्रमोशन, बाकीचे सॅलरी एक्सटेन्शन, बाकीच्या गोष्टी होणार नाहीत, कारण की परमनंट सध्या तुम्ही नाही, 3 वर्ष तर नाही. नंतर विचार केला तरी ते तुमचं एक लक असेल. त्यामुळे हे असे तुमचे फायदे आणि तोटे आहेत. ज्या गोष्टीला फायदे आणि तोटे असतात तिथं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही साईडनी बाय प्रॅक्टिकल विचार करणं आपल्याला खूप महत्वाचं असतं, गरजेचं असतं, त्याच्यावर डिपेंड करायचं असतं. Moral of that video म्हणजे माझं सजेशन असं राहील, तुमची परिस्थिती नसेल, तुमचं आणखी मोठं होण्याचं स्वप्न असेल, बाकीच्या एक्झाम मध्ये तुम्हाला करिअर सेट करायचं असेल तर स्टेप बाय स्टेप दोन्ही प्रोसेस तुम्ही हँडल करू शकता. 3 वर्ष तुम्ही जॉब करून साईड बाय साईड अभ्यास करा आणि बाकीच्या एक्झामचं प्रिपरेशन करून त्याच्यामध्ये चांगले मार्क देऊन तुमचं स्वप्न कंप्लीट करू शकता. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. माझं सजेशन असं की तुम्ही ही परमनंट भरती जरी नसली तरी तुम्ही होऊ शकता परमनंट, म्हणून 100% जॉईन करा. काही तुम्हाला आणखी इश्यू डाऊट असेल, काही क्वेश्चन असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हा व्हिडिओ आपल्या जो विद्यार्थी मित्र फॉर्म भरणार आहे त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्याला याचे फायदे आणि तोटे घेऊन त्याला डिसिजन घेता येईल. पण माझं डिसिजन आणि सजेशन असं राहील, प्लीज प्लीज कृपा करून भरा, कारण संधी खूप मोठी आहे, पगार पण चांगला आहे आणि चान्स परमनंट होण्याचे पण आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा आपला कन्सेप्ट कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन आयडिया सोबत, नवीन कन्सेप्ट. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.